सासूबाई, सुनबाई टिकली लाव. सून, जीन्सवर टिकली नाही लावत कुणी. सासूबाई, अगं भवाने, जीन्सवर नाही सांगत मी, कपाळावर लावायला सांगत आहे टिकली. सासूबाई, हे तुझ्या आईचं घर नाही, नीट राहायचं. सुनबाई, तुमच्या तरी आईचं कुठं आहे, तुम्ही पण नीट राहा, आल्या मोठ्या. सून, सासूबाई तुमचे सगळे दागिने मला द्या. सासू, मग मी काय घालू? सून, तुम्ही सूर्यनमस्कार घाला, उत्तम आरोग्य हाच खरा दागिना. मंडळी, माझ्या या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. सासू, सुनबाई तू सांगितलं नाहीस तुझ्या अंगात येतंय म्हणून. सून, काय? सासू, तुझा केस विस्कटलेला डीपी बघितला. सून, अहो सासूबाई, तो अंघोळ झाल्यावर काढलेला सेल्फी होता. अहो सासूबाई, तुमची गुलाबी साडी इस्त्री करता करता थोडीशी जळाली. सासूबाई, हरकत नाही, माझ्याकडे तशीच अजून एक साडी आहे. सुनबाई, माहीत होतं मला, म्हणून तर त्या साडीचा तेवढा तुकडा कापून मी ह्या साडीला जोडला. सासू, अगं सुनबाई उठ, मला करंजी तळायची आहेत. सून, मग मी काय कढईत झोपले आहे का? भावी सासू, मी तुझं marathi ऐकल्यावरच ठरवेन की तू माझी सून होण्याच्या लायकीची आहेस की नाही. तुझं शिक्षण किती झालंय? मुलगी, नेत्र नेत्र चहा. भावी सासू, म्हणजे? मुलगी, IIT. सासूबाई, अगं सुनबाई, याने बघ पॅन कार्ड गिळलंय, काहीतरी कर पटकन. सुनबाई, शांत व्हा सासूबाई, त्यांना आधार कार्ड पण गिळायला सांगा, दोन्ही लिंक झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही. सासू, काय गं तुझ्या मोबाईलला काय झालं? सून, बिघडलाय, किती वेळा सांगू? सासू, सांगत राहा, बरं वाटतंय. सून, सासूबाई मी तुम्हाला कामात मदत करू का? सासू, का गं, नेटपॅक संपला वाटतं.
सासू: अगं, एक काळ असा होता की मी 5 रुपयात किराणा, दूध, पाव आणि अंडी घेऊन येत होते. सून: पण आता ते शक्य नाही, कारण तिथे CCTV बसवलाय. सून पुस्तक पाहून स्वयंपाक करत असते. सासू: काय गं, फ्रीजमध्ये देवघरातील घंटा का ठेवली? सून: ते पुस्तकात लिहिलंय, इन सब का मिश्रण बनाने के एक घंटा फ्रीज में रखिये. सासू अजूनही देवघरात हात जोडून बसल्या आहेत. लग्न जमवताना पत्रिका मुलाची आणि मुलीची नव्हे तर सासू आणि सुनेची जुळली पाहिजे, तरच संसार सुखाचा होईल. मुलगा बिचारा कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेतो. एकदा एका गुंडाने गणूच्या बायकोला किडनॅप केलं. तिचं बोट कापून गणूच्या घरी पाठवलं. गणूनं ते बोट परत पाठवलं व त्याच्याबरोबर एक संदेशही पाठवला, पागल, उंगली से थोड़ी पता चलता है, खोपडी भेज खोपडी. एकदा देवाने माणसाची स्मरणशक्तीच पुसून टाकली आणि माणसाला विचारले, काय, काही आठवते का? माणूस: हो, फक्त बायकोचं नाव. देव हसला अन म्हणाला, फॉरमॅट केले पण व्हायरस नाही गेला. संता आणि त्याची बायको बसमधून प्रवास करत होते. बायको: अहो बघा ना, मागचा माणूस माझ्या ब्लाऊजमध्ये हात घालतोय. संता: घालू दे गं, पैसे तर माझ्याकडे आहेत. दया: काल तुझा मूड ऑफ का होता माझ्याशी बोलताना आणि आज एकदम मूडमध्ये? वैभव: काल यार बायकोने 20,000 साड्यांवर उडवलेत. दया: मग आज मूड ऑन कसा? वैभव: आज त्या साड्या घेऊन तुझ्या बायकोला दाखवायला गेलीय. गण्या: बायकोत आणि सूर्यात काय साम्य आहे? रम्या: कितीही प्रयत्न केला तरी आपण या दोघांकडे रागानं आणि एकटक पाहूच शकत नाही.
रात्रीचे 2:30 वाजलेले असतात. बायको नवऱ्याला गदागदा हलवून झोपेतून जागं करते. नवरा गाढ झोपेतून खडबडून जागा होतो. नवरा: काय झालं? काय झालं? बायको: काही नाही, तुम्ही आज झोपेची गोळी खायला विसरलात. आधी गोळी घ्या आणि मग झोपा. नवरा: तुझी बहीण तुझ्या मानाने किती सुंदर आहे. बायको: मग तिच्याशीच करायचे होते लग्न, मला कशाला गटवलीत? नवरा: तीच म्हणाली ताईचे झाल्याशिवाय मी नाही. फ्रीजमधून दुधाचं भांडं काढलं आणि गॅसवर ठेवलं. पण 15 मिनिट झाली तरी दूध काही उकळलं नाही. तेव्हा कळलं, ते इडलीचं पीठ होतं. डॉक्टर: तुमच्या पतीस विश्रांतीची गरज आहे. मी झोपेच्या गोळ्या लिहून देतो. पत्नी: किती वेळा देऊ? डॉक्टर: देऊ नका, तुम्ही घ्यायच्यात. नवरा बायको फिरायला गेलेले असतात. नवऱ्याला दगडाची ठेच लागते आणि रक्त यायला लागतं. नवरा बायकोकडे आशेने बघतो आणि म्हणतो, तू तुझा ड्रेस फाडून मला पट्टी कर ना. बायको: विचारसुद्धा करू नका, डिझायनर पीस आहे. सुखी संसारासाठी 2 टिप्स. बायको बोलत असताना शांत रहा आणि बायको शांत असताना कधीही बोलू नका. मंडळी, तर तुम्हाला हे जोक्स कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.